काही आता पहिले भूमिका आमची अशी आहे की आम्ही आमच्याकडनं 2 पावलं नाही 4 पावलं पुढे गेलो. मी 4 वेळा कर्मचाऱ्यांना ही संधी दिली की आपण कामावर या. ज्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांवरची कारवाई देखील मी मागे घेईन, अशी संधी मी आतापर्यंत 4 वेळा दिली, तरी देखील कर्मचारी आले नाहीत. त्यामुळे आता त्यांनी पहिलं कामावर यावं. कामावर आल्या एसटी सुरू झाल्यावरती शासन कोणाशीही बोलणी करायला तयार आहे.
ते कामावर यायला कारवाई जी झाली आहे ती मागे घ्यायला आपण आता तयार आहे.
हां.
आत्ता कारवाई कोणावरची मागे घेतली जाणार नाही. ज्यांच्यावरती कारवाई झालेली नाही पहिली त्याने कामावरती यावं. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेला कारवाई मागे घेण्याची मी घोषणा करतो आणि कामगार येत नाही. आत्तापर्यंत याच्यापूर्वी 4 वेळा मी घोषणा केली होती, त्यावेळेला कामगार आले नाहीत. आत्ता कारवाई मागे घेतली जाणार नाही.
न्यायालयात ही केस असताना स्थानिक कामगार न्यायालयाकडून निकाल आल्यानंतर लगेच त्यांना बडतर्फ करण्यात आलं, तर त्याच्याबाबत काय होतं?
नाही, आम्ही जी काही कारवाई केलेली आहे ही कायदेशीर कारवाई केलेली आहे.
ओके.
बडतर्फीची कारवाई निलंबनाच्या नंतर त्याला संधी दिली त्याची बाजू मांडण्याची आणि त्याच्यानंतर झालेली आहे. कायद्याचं पूर्ण पालन करून झालेली कारवाई आहे.
पण न्यायालयाने असं सांगितलं होतं की या दरम्यान.
त्याचा कुठलाही अंतरिम आदेश नाही. पहिला त्यांनी कामावरती हजर व्हावं, पहिले एसटी सुरू झाली पाहिजे. एसटी सुरू झाल्यावरती चर्चा कोणाशीही करता येईल.
तुम्ही स्वतः आता निमंत्रण देत नाही जोपर्यंत एसटी जोडणार नाही.
आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ किमान 50 एसटी कर्मचाऱ्यांच्या गटांना भेटलो आहे. 28 युनियन आहेत त्यांच्या. 28 युनियनच्या कृती समितीबरोबर मी करार केला दिवाळीच्या अगोदरच्या दिवशी, जेणेकरून दिवाळीत काही त्यांच्या मागण्या राहू नयेत म्हणून ज्या उरलेल्या मागण्या मागच्या करारामधल्या होत्या त्या 28 युनियनच्या कृती समितीबरोबर केल्या. त्या कृती समितीला देखील आता ते मान्य करत नाहीत. याचा अर्थ ते चुकीच्या दिशेने त्यांचा